आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणसी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले. महर्षी महात्मा नगद नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आणि महंत मठाधिपती प्रेममूर्ती करुणानिधी शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून चाललेला हा अखंड नगद नारायण महाराज नामजप यज्ञ आणि या यज्ञामध्ये माझ्याकडनं जे काही बोललं जाईल, जे आध्यात्मिक तत्वांशी सुसंगत असेल, जे दैवी तत्वांशी सुसंगत असेल आणि आपल्याला ग्रहण करण्यायोग्य असेल तेच आपण ग्रहण कराल आणि जे टाकून देण्यासारखं आहे ते सर्वस्वी माझं असेल आणि चांगलं जे असेल सर्वस्वी सगळं महात्मा नगद नारायण महाराजांचं असेल. कारण आपण राजहंस आहात. राजहंस फक्त दूध ग्रहण करतो, पाणी टाकून देतो, एकत्र करून दिलं ना. अशी आख्यायिका आहे की राजहंस हा पाणी आणि दूध वेगळं करतो. आपणही अगदी राजहंस आहात, म्हणून आपणही माझे जे काही बालबोध शब्द आहेत त्याच्यामधले जे चुकीचे आहेत तुमचं लेकरू म्हणून टाकून द्याल आणि जे चांगले आहेत त्याला तुम्ही ग्रहण कराल, एवढीच अपेक्षा करतो. आयुष्य गुण ज्ञान हवे जयाशी, तेने न सांडावे धर्मसंस्काराशी. नाना व्यसने आयु कीर्ती नास बिशी, मौज मजा म्हणून. प्रत्येकाला या जगामध्ये प्रत्येकाला आयुष्य दीर्घायुष्य बनायचंय. फार प्राचीन काळापासून प्रत्येकाला बघा, तुम्हाला रसायन विद्येपासून ज्या काही विद्या आल्या, वनस्पती आल्या, औषधी आली, प्रत्येकाला त्या माध्यमातून काय करायचं होतं तर आयुष्य वाढायचं होतं. दीर्घ आयुष्य प्रत्येकाला व्हावंसं वाटतं. मला जसं व्हावंसं वाटतं तसं तुम्हाला पण व्हावंसं वाटतं. पण दीर्घायुष्य व्हावंसं वाटतंय, मला गुणवान व्हावंसं वाटतंय, मला ज्ञानी पण व्हावंसं वाटतंय, पण त्यासाठी मला काहीच करायचं नसतं, हे सुद्धा वास्तव आहे. तुम्हाला आयुष्य वाढवायचंय ना, नुसतं आयुष्य असून उपयोग नाही, त्याला गुणवत्ता लागेल. आणि गुणवत्ता कधी प्राप्त होईल? गुणाशिवाय आयुष्याला गुणवत्ता प्राप्त होणारच नाही. आणि गुणवत्ता जर नसेल, गुण आणायचे असतील तर अभ्यास करावा लागेल आणि अभ्यासाशिवाय ज्ञान येणार नाही. म्हणून मग ज्याला ज्याला आयुष्य हवंय, गुण हवे, ज्ञानी व्हावंसं वाटतंय ना, त्यांनी काय करायला हवं? त्यानं कधीच धर्मसंस्काराचा त्याग करू नये. म्हणजे धर्मसंस्कार तुमच्याकडं मुळात आहेत आणि मग त्याचा त्याग करू नये असं मी सांगतोय, असा कृपया अर्थ घेऊ नका.
संस्कार हे करून घ्यावे लागतात, संस्कार हे करावे लागतात. आणि संस्कार म्हणजे गुणांतर्धान असतं, गुणांतर्धान. संस्कार हे एक साधन आहे, त्या साधनानं तुमच्या गुणामध्ये परिवर्तन होते आणि संस्कार नंतर जी भावना निर्माण होते ती भावना हा जीवाचा संस्कार आहे. म्हणजे जे संस्कार होतात ना ते जीवावर होतात, जीवावर. अगोदर तुमचं कर्म आहे, ते कर्माचे जे संस्कार होतात ना मग ते तुमच्या स्मृतीमध्ये ज्ञान होतं. सुरुवातीला अनुभवातूनच ज्ञान येतं, ते काही सतत नसतं, पुन्हा ते स्मृतीमध्ये जातं, आठवणीच्या कप्प्यात जातं. पण तो संस्कार ज्याही वेळी तुम्ही कोणतं वेगळं कर्म करायला लागलात की ते तुम्हाला ते कर्म, तो संस्कार तुम्हाला आठवतो, ती स्मृती जाग्या होतात आणि तुम्ही ते कुकर्मापासून दूर राहत असता. संस्कार, धर्मसंस्कार. आणि जेवढी जगामध्ये मोठी माणसं झाली आहेत ना, जगामधली जेवढी मोठी माणसं झाली आहेत ना ती संस्काराशिवाय झालेली नाही. गुण बघा, गुण संस्कार काय करू शकतात. संस्कार म्हणजे आता साधं जर उदाहरण द्यायचं जर झालं तर आपल्याला याचं उदाहरण देता येईल की पाणी आहे, जल आहे, शीत आहे. पाणी जर जर थंड पाणी आहे जर ते असेल तर ते आपल्याला काय करून ठेवतं, स्तंभन करतं थंड पाणी पिलं तर. पण त्याच्यावरच जर ते उष्ण पाणी केलं ना तर ते आपल्याला काय करतं, उष्ण पाण्याचा गुणधर्म वेगळा आहे, शीत पाण्याचा गुणधर्म वेगळा आहे. ते शीत उष्ण पाणी पिल्यानंतर तुम्ही नाही का म्हणत आमचा कोठा साफ होतो, थंड पाणी पिल्यानं कोठा साफ होत नाही, पण उष्ण पाणी पिल्यानं लगेच होतो का नाही, पोट साफ होतं. गुणांतर्धान झालं, जल एकच आहे पण त्या जलाच्या गुणामध्ये बदल होतो. तसा व्यक्तीला आता लहान बाळ, अगदी लहान बाळामध्ये आणि पशुच्या गुणधर्मामध्ये काहीच फरक नसतो. जसे जसे तुम्ही त्याच्यावर संस्कार करणार ना तसे तसे त्या पद्धतीचे संस्कार झाले म्हणजे त्याचा मनुष्यत्वाकडचा प्रवास चालू होत असतो. आणि बघा, ज्यांची ड्युटी अगदी दिवे लावत आहेत ना संस्काराच्या संदर्भात, तर ते आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार अशा गतीतलं असतं. ते मुळात आई बापाकडे असावं लागतं, तर ते तुमच्या पाल्यामध्ये येणार. म्हणून सर्वात अगोदर संस्कार हे आपल्यामध्ये असावेत तरच ते पुढच्या पिढीत येतील ना. आणि संस्कार हे अभ्यासानं ग्रहण करायचे असतात, सतत अभ्यास केल्याने करायचे असतात. अहो, जर तुम्हाला आयुष्य, अरे काय मौज मजा, तुमचं जीवन आहे कशासाठी दिलंय? जीवन हे तुम्हाला मौज मजा करण्यासाठी दिलंय, हसण्या खिदळण्यासाठी दिलंय. अरे जीवन तुम्हाला रडण्यासाठी नाही ना मिळालेलं, जीवन तुम्हाला मिळालं ते हसण्या खिदळण्यासाठीच मिळालंय. मग ते जीवन हसण्या खिदळण्यासाठी मिळालेलं आहे, पण मग ते कसं, ते एका अटीवर आहे. अरे तुम्ही मौज मजा बिनधास्त करा, पण ती मौज मजा करत असताना आयुष्याचा, तुमच्या आयुष्याचा एक क्षण त्यातला कमी नाही झाला पाहिजे. बरोबर आहे. दुसरी गोष्ट की तुमच्या मान सन्मानाला मनसोक्त तुम्ही जे जगता ना, मनासारखं जगणं, जगा ना मनासारखं, पण त्यानं तुमच्या मान सन्मानाला कुठेही ठेच पोचता कामा नये. आणि एवढंच कशाला, तुम्ही जे काही मौज मजा आयुष करता ना, ती जी करत असताना, तर त्या ती करत असताना तुमच्या कीर्तीचं रूपांतरण अपकीर्तीमध्ये होता कामा नये. याला मौज मजा म्हणायचं. तुम्ही जर नाना व्यसने आयु कीर्ती नासविशी, अनेक व्यसनांनी तुमचं आयुष्य, तुमची कीर्ती नास पावणार असेल, याला काय मौज मजा म्हणता येणार आहे का? अरे भल्या माणसा, तू बिनधास्त जग, काय ऐश करायची ते करून टाक. हे जीवन तुला आनंदाचा उपभोग घेण्यासाठीच दिलेलं आहे, पण ते करत असताना मात्र तुझं आयुष्य घटणार नाही, तुझा मानसन्मान त्याला ठेच पोहोचणार नाही आणि तुझी कीर्ती अपकीर्तीमध्ये रूपांतरित होणार नाही, एवढी दक्षता घे. आणि मग काय तुला मौज मजा जीवनाची उपभोगायची ती उपभोग, नगद नारायण तुझ्या पाठीशी आहे. ओम नमो जी अनंता नारायणा विश्वबीजा स्वाहा शबदना विश्वनाथा परात्परा पुरातना जगदवंद्या नगद नारायण जगदवंद्या नगद नारायण.